shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. ते त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. 2024 या वर्षात केवळ एकच अंगारिकी चतुर्थी असून ती 25 जूनला आहे. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल 21 चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. अशा काही विशेष तिथी असतात. या तिथीला पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे नकारात्मक शक्तींचा प्रभाव, त्याचबरोबर पितृदोष, शत्रुबाधा, अडचणी, करणी बाधा तर नष्ट होईलच होईल, पण त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती 4 मस्तक आणि 4 हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीची हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो.
अशा काही विशेष तिथी असतात, जसे की अमावास्या आहे, पौर्णिमा आहे, एकादशी आहे, चतुर्थी आहे. तर या तिथींना जर आपण पवित्र गंगेमध्ये स्नान केलं तर त्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांपासून, कळत नकळत झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आणि त्याने स्नान करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये असणाऱ्या प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय असेल ते दूर होतं. त्याचबरोबर जर आपल्याला कोणाची नजर लागलेली असेल, कोणत्याही नकारात्मक शक्तीचा प्रभाव असेल, करणी बाधा असेल, तर ह्या सर्व दोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. तर आपल्याला काय करायचं आहे, अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि उठल्यानंतर अंथरुणामध्येच मांडी घालून बसायचं, दोन्ही हात जोडायचे आणि आपल्याला ओम गण गणपते नमः असं हा मंत्राचा जप करायचा आहे आणि दिवसाची सुरुवात ही करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. तर आपल्याला जी वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिला टाकायची ते म्हणजे पंचगव्य. आता पंचगव्य म्हणजे काय? हिंदू धर्मात गाईला पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. गाईला मातेचा दर्जा सुद्धा दिला जातो. पण केवळ फक्त गाईचीच पूजा नाही केली जात, पण गाईच्या पासून मिळणाऱ्या प्रत्येक वस्तूला सुद्धा खूपच महत्त्व हे दिलं जातं. पंचगव्य म्हणजे 5 वस्तू ज्या गाईपासून आपल्याला मिळतात, जसं की गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या सर्वांना एकत्र केल्यावर त्यापासून पंचगव्य हे तयार होतं. पंचगव्याशिवाय कोणतीही पूजा जी आहे ती अपूर्ण मानली जाते. शरीर शुद्धीकरण असू दे किंवा आपलं घर शुद्धी करायचं असेल तर त्यामध्ये पंचगव्याचं मोठं स्थान आहे. म्हणूनच आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून पंचगव्य टाकून स्नान हे करायचे. हे स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे मिळत असतं. त्याचबरोबर अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काळे तीळ टाकून स्नान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर आवर्जून गंगाजलसुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. तर ह्या 3 वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा केलेल्या उपायाचा त्यांना काहीही फायदा होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिला एक मग पाणी जो आहे तो आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचा आहे, एक मग पाणी जो आहे तो आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचा आहे आणि त्यानंतर डोक्यापासून स्नानही आपल्याला करायचे. स्नान करताना आपल्याला गणपती बाप्पांचा जो पण तुम्हाला मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे. जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्न हरताय नमः किंवा तुम्ही हर हर गंगे या तीनपैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत करत स्नानही करायची आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला निश्चित 100% यश हे प्राप्त होतं. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय नष्ट होतं, पितृदोष दूर होतो, ग्रहदोष दूर होतो. त्याचबरोबर कोणत्याही वाईट शक्तीचा प्रभाव असेल, करणी बाधा असेल, ईडा पीडा असेल, नजर दोष असेल तर या सर्व दोषांपासून मुक्तता मिळून आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून असं यश प्राप्त होतं. म्हणूनच प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला विधिवत श्री गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.